नमस्कार, सत्य को जानो न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दोन महिने सतरा दिवसाची शेळीची पाट देतो दूध. सहा महिने ते एक वर्षाचे असल्याप्रमाणे निघाले शिंग आणि दात. आमगाव तालुक्यातील तिगाव येथे सुखराम पटले या शेतकऱ्याच्या घरी दोन शेळ्या असून एका शेळीने एक एप्रिल रोजी एका बच्चूला जन्म दिले असून आज ते दोन महिने सतरा दिवसचे झाले असून काही दिवसापूर्वी निदर्शनात आले की तिचे कास साधारण बकरीच्या बच्चूसारखे नसून एखाद्या दूध देणाऱ्या बकरीसारखे दिसून आल्याने ओढून बघितल्यास त्यातून दूध निघून आले. ही बाब निदर्शनात येताच त्यांनी लक्ष दिले की बकरीला शिंगही आले असून याची माहिती पशु विकास अधिकारी तिगाव यांना मिळाली असता त्यांनी जाऊन बघितले तर त्या बकरीच्या बच्चूचे दातसुद्धा सहा महिने किंवा एक वर्षाचे असल्यासारखे निघून आल्याचे निदर्शनात आले. या बकरीचा स्वभावसुद्धा असाधारण असून ते कधी सोफ्यावर तर कधी खाटेवर बसून.
माझे नाव सुखरामभाऊ पटले आहे, तिगाव. आणि माझ्या इथं बकरी आहे, ती बकरी जनलेली आहे चौथ्या महिन्याच्या एक तारखेला. आणि ते जनल्याबरोबरच बाहेर जनलेली होती बकरी. चारल्या चारणेवाला जो घेऊन आला बकरीला, तर त्याचा थन असा छोटा मोठा आपल्याला वाटला, पण आपण तेवढा प्रॅक्टिकल नाही केला होता. एक महिना झाला, दीड महिना झाला, पण तिचा थन असं वाढत चाललेला होता. पण अचानक ते दोन महिने झाले, त्यानंतर म्हणजे मला काही तर असा त्याचा अनुभवच नाही की दूध देत आहे की नाही देत आहे. पण माझ्या इथं माझे फुफाभाऊ आले आणि त्यांना काही त्याविषयी जाणकारी होती, तर ते बकरी बसलेली होती आपल्या सोफ्यावर, तर तिला पकडला आणि तिच्या थनाला खिचला तर दूध निघाला एकदम पांढराच. तर तो सांगू लागला की म्हणे पटले भाऊ, तुमची बकरी दूध देत आहे पटिया. म्हटलं असं कसं का? तर पुन्हा त्यानं पिरून दावला, तर मग मला खरी वाटली. तर मग तिला पकडलो मी दुसऱ्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी वाडीमध्येच तिला पकडलं आणि वाडीमध्ये दोन्ही थनांना खिचला, तो दोन्ही थनांचा दूध निघणं चालू झाला. हां, शिंग आता ते शिंग याने आता ह्या पंधरा दिवसामध्ये शिंग जादा वाढले. पंधरा दिवसाच्या अगोदर शिंग नव्हते, ते जसे बाल असतात ना, ते बालाच्या खालतीच होते, पण हे पंधरा दिवसाच्या आतमध्ये ते वरती आले शिंगाच्या विषयामध्ये. आता दातच्या विषयामध्ये तर दात आपण पाहिलंच नव्हतं, आता तेवढी जाणकारी नाही. बकरीचे याने असे विषय आहेत की ते खालती बसत नाही, सोफ्यावर बसेल किंवा त्या आपल्या दिवाणवर बसेल. याने तिचा असा स्वभाव आहे की याने माणसाशिवाय ते राहतच नाही.
आम्ही पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याशी वार्तालाप केल्यावर त्यांच्या असं बोलणं झालं की कुठेतरी हार्मोन्स चेंजचा प्रकार असावा. तरी पण आपण त्यांची अ, प्रतिक्रिया बघूया काय बोलणं असेल त्यांच्या.
नमस्कार, मी डॉक्टर अजिंक्य प्रकाश उरकुडे, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना, श्रेणी एक, तिगाव. माझ्या कार्यक्षेत्रात तिगाव या गावात पटले या शेतकऱ्यांकडे एक म बकरीचं जे पिल्लू आहे ते दोन महिने सतरा दिवसाचं असून ते आता दुधात दूध देते आणि त्यांना शिंग आलेले आहेत असा अशी माहिती मला मिळताच मी सदर त्यांच्या इथे स्वतःहून त्यांच्या इथे मी पाहणी केली असता ते बकरीचं पिल्लू हे दोन महिने सतरा दिवसाचं सांगत सांगत आहेत. त्यानुसार मी त्यांचे दात पण बघितले आणि शिंग पण बघितले. तर दात हे साधारणतः सहा ते बारा महिन्याचे वयातील बकऱ्यांचे जे असतात त्याप्रमाणे दिसून येतात. पण जे त्यांच्याकडे तारीख लिहिलेली आहे त्यानुसार ते दोन महिने सतरा दिवसाचं आहे. पण ते त्याच्यामध्ये एक हे पण आहे की त्याचे थोडे शिंग पण बाहेर निघालेले आहेत. त्याच्यासाठी कारणीभूत जे आहे ते हार्मोन्स आहेत, ते म्हणजे ग्रोथ हार्मोन आणि प्रोलॅक्टिन हार्मोन. ते दुधासाठी हे यांचे जे शेळीतले जे स्तन आहेत ते पण थोड्या ग्रोथ झालेले आहे आणि तिथनं थोडा दुधासारखा जो द्रव्य आहे तो दिसून येतो आहे. तर हे याच्यासाठी कारणीभूत जे ग्रोथ हार्मोन आहे तिच्या शरीरात जास्त प्रमाणात सिक्रेट होत असल्यामुळे कारणाने तिचे दात पण लवकर ग्रोथ झाले आणि तिचं वजन पण वाढलेलं आहे आणि सदर तिचे शिंग पण जे दिसून येत आहेत ते थोडे बाहेर आलेले आहेत आणि जे दुधाच्या ज्या ग्रंथी आहेत ते डेव्हलप होण्याकारण त्याच्यामागे जे कारण आहे ते प्रोलॅक्टिन हार्मोन आहे. प्रोलॅक्टिन हार्मोन जरी तिच्या शरीरात कमी असला तर पण ग्रोथ हार्मोन त्याला सरपास करून सदर ग्रंथींना ते डेव्हलप करण्यासाठी मदत करते आणि याच्याच ह्या हार्मोन्सच्या जास्त प्रमाणात सिक्रेट होत असल्याने हे जे रिझल्ट आपल्या पुढे दिसत आहेत.